घरी आलेला आहात, काय सांगाल? मोठ्या संख्येने शिवसैनिक तुमच्या पाठीशी उभे राहिले या काळामध्ये.
नाही, मोठ्या संख्येने शिवसैनिक माझ्या पाठीशी उभे राहिले नाही, शिवसेनेच्या पाठी उभे राहिले। कारण मी शिवसेनेचा एक शिवसैनिक आहे, मुंबईचा माजी महापौर, शिवसेनेचा उपनेता। त्यामुळे हे सगळे शिवसैनिक पहिल्यापासूनच आहेत। एखाद्या शिवसैनिकावरती काही असं झालं तर आमचे सैनिक सगळे एकत्रच येतात, प्रत्येक वेळी असतात। मला वाटतं मी आता एकटा आतमध्ये होतो, पण हजारो शिवसैनिक कोर्टाच्या बाहेर उभे होते। ही सगळी बाळासाहेबांची किमया आहे, बाळासाहेबांनी घडवलेले शिवसैनिक आहेत। आम्ही गद्दारी करणारे
घरी आलेला आहात, काय सांगाल? मोठ्या संख्येने शिवसैनिक तुमच्या पाठीशी उभे राहिले या काळामध्ये.
नाही, मोठ्या संख्येने शिवसैनिक माझ्या पाठीशी उभे राहिले नाही, शिवसेनेच्या पाठी उभे राहिले। कारण मी शिवसेनेचा एक शिवसैनिक आहे, मुंबईचा माजी महापौर, शिवसेनेचा उपनेता। त्यामुळे हे सगळे शिवसैनिक पहिल्यापासूनच आहेत। एखाद्या शिवसैनिकावरती काही असं झालं तर आमचे सैनिक सगळे एकत्रच येतात, प्रत्येक वेळी असतात। मला वाटतं मी आता एकटा आतमध्ये होतो, पण हजारो शिवसैनिक कोर्टाच्या बाहेर उभे होते। ही सगळी बाळासाहेबांची किमया आहे, बाळासाहेबांनी घडवलेले शिवसैनिक आहेत। आम्ही गद्दारी करणारे नाही आहोत, आम्ही गद्दारीमधली आमची अवलाद नाही आहे। बाळासाहेबांबरोबर निष्ठेने राहणारे आम्ही शिवसैनिक आहोत।
बरं, ह्या सगळ्या घटनेकडे कसं पाहताय? घरात तुम्ही जॉगिंगला बाहेर जाणं, तिथून तुम्हाला घेऊन जाणं, या सगळ्या घटनेकडे कसं पाहताय?
ॲक्च्युली पोलिसांची अटक ही खरं म्हणजे चुकीची आहे। खरं म्हणजे 49 नोटीस त्यांनी द्यायला पाहिजे होता, समन्स त्यांनी मला बजावायला पाहिजे होता। मी काही क्रिमिनल काही गुन्हा केला नव्हता। एका सभेमध्ये एक फक्त वक्तव्य केलं होतं, ते सुद्धा खरं म्हणजे वक्तव्य परवा संजय राऊत साहेबांनी सांगितलं की जर सेन्सॉर जर असेल तर धर्मवीर आनंद दिघे पिक्चरमध्ये पण तो शब्द आहे, तो का नाही काढून टाकला। आणि तसं काय मी त्यांना काय वावगी शिवी दिली नाही, वावगी अशी काय शिवी दिली नाही की घाणेरडी शिवी दिली नाही आहे, पण मी त्या पिक्चरचा संदर्भ घेऊनच सांगितलं, बाकी तसं काही विशेष मी काय बोललो नाही आहे। पण त्याचा उहापोह केला गेला आणि मला माहिती जाणून बुजून मला त्या केसमध्ये फसवण्याचा प्रयत्न केलेला आहे।
तुम्ही गेल्यानंतर जिथे तुमच्या समर्थनार्थ भांडूपमध्ये जी शिवसैनिक आले होते त्या 40-50 शिवसैनिकांवर गुन्हे दाखल झाले.
नाही, कसं आहे आता तेच आहे ना, कसं आहे हॅरेस करायचं शिवसैनिकांना, सत्तेचा माज आहे ना, सत्ता आहे, सत्तेपुढे काय आपण करू शकत नाही, हे सगळं सत्तेचंच आहे। परंतु हे कसं आहे, चक्र आहे, आज तुमची सत्ता आहे, उद्या आमची सत्ता येईल, हे सत्तेचं चक्र आहे। त्यामुळे सत्तेत असणाऱ्या माणसांनी किती त्याला कसं वागायचं किंवा कार्यकर्त्यांशी, विरोधाच्या कार्यकर्त्यांशी कसं वागायचं हे ठरवायला पाहिजे। खरं म्हणजे काही कायमस्वरूपी सत्ता तुमच्याकडे कोणाकडे नाही आहे की आमच्याकडे कायमस्वरूपी सत्ता नसेल।
71 वय, त्यात विविध आजार तुम्हाला आहेत असं कोर्टामध्ये सांगण्यात आलं. 3 दिवस या कोठडीमध्ये गेले, कसं पाहता याच्याकडे?
नाही, तसं आज माझं 71 वय जरी असलं ना तर शिवसेना प्रमुखांचे विचार आणि शिवसैनिकांनी एक वेगळं रक्त आमच्यामध्ये निर्माण केलेलं आहे। त्यामुळे आम्ही वयाचं काही लक्ष ठेवत नाही, आमचं वय किती आहे। आज माझी गाडी तोडली, कोण नसताना तोडली, मी असताना तोडली असती ना तर दोघांना तरी मी खाली लोळवलं असतं, सोडलं नसतं मी। त्यामुळे आमच्या शिवसैनिक म्हणून आमची ताकद जी आहे ना ती अजून बाळासाहेबांनी दिलेले विचार आमच्यामध्ये आहेत। त्यामुळे असं कोणी म्हणू नये की माझं आता वय ठीक आहे, आजार वयानुसार आजार सुरू होणारच, आम्ही काही त्यांचे श्रीमंतांची मुलं नाही. आयुष्यामधलं खडतर प्रवास करून आईवडिलांनी दुसऱ्याकडे काम करून, शेतामध्ये काम करून वाढवलेले आम्ही कार्यकर्ते आहोत. आणि मुंबईला आल्यानंतर शिवसेना प्रमुखांचा स्पर्श झाला आणि मुंबई आल्यानंतर शिवसेना कट्टर शिवसैनिक बनलो. आणि आयुष्यामधले माझे पक्षासाठी भरपूर दिवस आतमध्ये असे गेलेले आहेत. हे आजचा दिवस मला 3 दिवस काय मला नाही आहे, पण जवळजवळ नाही म्हटलं ना तरी 12-13 महिने हे आमच्या आयुष्यामधले पक्ष संघटनेसाठी जेलमध्ये गेलेले आहेत. त्यामुळे आम्हाला हे काय मोठं नाही, पण ते वय वेगळं होतं, आता हे वय वेगळं आहे, हा एवढाच फरक आहे.